सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट. आजचे कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी सोलापूर बाजार समिती असेल, लासलगाव असेल, येवला असेल, सिन्नर असेल, संगमनेर बाजार समिती असेल, गुलटेकडी मार्केट पुणे असेल, आळेफाटा बाजार समिती असेल, खेड असेल, घोडेगाव असेल, ओतूर असेल, अशा महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजार समितीमधील बाजारभाव त्या ठिकाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे आपली बाजार समिती येतोपर्यंत व्हिडिओ अगदी काळजीपूर्वक नीट पहा. तुम्हाला हे दर रोज तुमच्या मोबाईलमध्ये जर पाहायचे असतील तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर. आवक झालेली आहे बघा तीन हजार पाचशे पंधरा क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो तो म्हणजे सातशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पंधराशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे सातारा. आवक झालेली बघा पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती शेतकरी मित्र होती बाजार समिती त्या ठिकाणी कराड. आवक झालेली बघा नव्याण्णव क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय शेतकरी मित्र हो एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी आळेफाटा जुन्नर. आवक झालेली बघा त्या ठिकाणी सहा हजार नऊशे बावन्न क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय दोन हजार दहा रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे पारनेर नगर. आवक झालेली बघा अकरा हजार दोनशे एकोणऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पारनेर बाजार समितीमध्ये दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे राहता. आवक झालेली बघा त्या ठिकाणी दोन हजार चारशे त्र्याऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय राहता बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे पुणे. आवक झालेली बघा सोळा हजार नऊशे शेहेचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी सातशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पुण्यातमध्ये कांद्याला सतराशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे भुसावळ. आवक झालेली बघा अठ्ठावन्न क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय भुसावळ बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे धाराशिव. आवक झालेली बघा एकशे पंधरा क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे ओतूर. आवक झालेली बघा आठ हजार बहात्तर क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय ओतूर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल.